पंढरीतून वाळू माफियांची टोळी हद्दपार. pandharpur शहर police ठाणे हद्दीतील अवैधपणे वाळू व्यवसाय करणाऱ्या माफिया टोळीतील 14 सराईतांवर pandharpur police ठाण्याच्या पथकाने कारवाई केली. हद्दपारांचा टोळी प्रमुख ज्ञानबा दीपक धोत्रे, राहणार जुनी वडार गल्ली, pandharpur, गणेश यल्लाप्पा बंदपट्टे, राहणार सरगम चौक, जुनी वडार गल्ली, तालुका pandharpur, किरण माणिक धोत्रे, राहणार सरगम चौक, बाळासाहेब अंकुश पवार, राहणार सरगम चौक अशी हद्दपार करण्यात आलेल्या सराईतांची नावे आहेत. वरिष्ठ police निरीक्षक विश्वजित घोडके यांनी 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल असल्यामुळे वरील सराईतांविरोधात हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून कारवाईबाबत अहवाल सादर केला होता. उपविभागीय police अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी या संदर्भातील सविस्तर अहवाल police अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्याकडे सादर केला होता. त्यानंतर solapur जिल्ह्यातून 50 दिवस कालावधीकरिता त्यांच्यावर हद्दपार कारवाई करण्यात आली आहे. आणखी काही वाळू माफियांवर हद्दपारीची कारवाईच्या हालचाली सुरू आहेत.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.